जगभरातून साईभक्त श्री साईबाबा समाधीच्या दर्शनाकरता शिर्डीमध्ये येत असतात. त्यामुळे शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी होते. शहरातील वेगवेगळ्या ठिकाणाहून अनेकांचे महागड्या कंपनीचे मोबाईल गहाळ झाले असून संबंधित मोबाईल मालकांनी शिर्डी पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारींवरून मिसिंग दाखल झाल्या होत्या. त्यानंतर केंद्र सरकारनं सुरू केलेल्या W W W dot C E I R dot government dot in या वेबसाईटवर गहाळ मोबाईलची सविस्तर माहिती भरवण्यात आली होती. सदर वेबसाईटच्या मदतीनं शहरातून गहाळ झालेले मोबाईल राज्यासह विविध राज्यातून पोलिसांनी हस्तगत केले असून एकूण पंचवीस मोबाईल हस्तगत करण्यात आले असून या सर्व मोबाईलची सहा लाख चाळीस हजार इतकी किंमत आहे. शिर्डी पोलिसांनी मूळ मालकांना संपर्क करून सदर मोबाईल त्यांना परत केले आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर कायंदे यांनी केली आहे. शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील आणि परिसरातील नागरिकांना शिर्डी पोलीस स्टेशनकडून आवाहन करण्यात येत आहे की मोबाईल गहाळ झाल्यानंतर संबंधित पोलीस स्टेशनला संपर्क करून मिसिंग दाखल करून केंद्र सरकारनं सुरू केलेल्या सदर वेबसाईटवर माहिती भरावी.
शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीत जवळपास जे मोबाईल गहाळ झाले होते किंवा चोरी गेलेले होते असे आपण जवळपास सव्वीस मोबाईल शिर्डी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी हस्तगत केलेले असून आज आपण ते त्यांच्या मूळ मालकांना परत केलेले आहेत. या मोबाईलची एकूण किंमत सहा लाख चाळीस हजार रुपये असून हे मोबाईल आज आपण त्यांना त्यांच्या ताब्यात दिलेले आहेत. ही कारवाई शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रामेश्वर कायंदे यांनी केलेली असून या कारवाईमध्ये आम्हाला अहमद अहिल्यानगर जिल्ह्याचे मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला व श्रीरामपूरचे मान्य अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. सदर कारवाईच्या दरम्यान आपल्याला सर्व नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की भारत सरकारने C E I R dot G O V dot in ही एक वेबसाईट चालू केलेली असून आपला मोबाईल चोरीला गेला असल्यास किंवा गहाळ झालेला असल्यास आपण या वेबसाईटवर सदर मोबाईलची बाबतची माहिती भरून त्या सदर मोबाईलबाबत पोलिसांना तक्रार देऊ शकता आणि या तक्रारीच्या अनुषंगाने सदर आपण मोबाईल त्यांना परत करण्यास आणि शोधून देण्यास नक्कीच मदत करू.
दिनांक एकवीस दोन पंचवीस रोजी माझा मोबाईल शिर्डी राहता रोडवर प्रवासादरम्यान गहाळ झाला होता. त्यानंतर मी बावीस दोन पंचवीसला तक्रार दिली आणि त्यांनी पंधरा दिवसात मला सर्व करून मोबाईल सापडला म्हणून माहिती दिली आणि पंचवीस तीन वीस तीन पंचवीस रोजी मला माझा मोबाईल मिळाला. याबद्दल शिर्डी पोलीस स्टेशनचे आणि सायबर क्राईमचे कौतुकास्पद कार्य आहे. यापुढेही असेच त्यांचे कार्य चालू राहो. आभार व्यक्त.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.